नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया मुरमुरा चिवडा. त्यासाठी काय साहित्य लागतं, कसा बनवायचा ते आपण आता बघूया. एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. या तेलामध्ये मला सर्व पदार्थ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर सर्वप्रथम आपण मी शेंगदाणे भाजते. शेंगदाणे आपण भाजून घेऊया. हे शेंगदाणे जवळजवळ दोनशे ग्रॅम शेंगदाणे आहेत. हे आपल्याला भाजून घ्यायचे तेलामध्ये चांगले. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असा मुरमुरा चिवडा नक्की घरी करून बघा. हा झटपट असा मुरमुरा चिवडा होणार आहे. असा संध्याकाळच्या वेळेला नाश्ता म्हणून किंवा थोडासा वेळ चेंज म्हणून आपण झटपट करून गरमागरम खाऊ शकतो. आपले शेंगदाणे झाले भाजून, त्याचमध्ये मी सुकं खोबरं पण भाजायचं आहे. हे मी एका नारळाच्या नारळाची एक बाजू घेतली आहे आणि ते बारीक किसणीवर किसलं नाही, ते काप काढले आहेत त्याचे. जसे आपण बटाट्याचे काप काढतो त्या किसणीवर मी किस नारळाचे काप, खोबऱ्याचे काप काढून घेतले, तेही आपल्याला भाजून घ्यायचे. हे आपले असे लालसर थोडेसे भाजले आहेत. आता त्याच्यामध्ये पण त्याच तेलामध्ये थोडीशी लसूण, लसूण थोडीशी लालसर व्हायला द्यायची. त्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता थोडासा भरपूर टाकला तरी चालेल, आणि ओली मिरची, हे चार ते पाच मी ओली मिरची घेतली, त्याचे तुकडे केले छोटे छोटे, तेही त्याच्या तेलामध्ये टाकायचे, चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत शेवट नक्कीपर्यंत बघा. आणि हे जे आपण शेंगदाणे आणि खोबरं भाजलं होतं तेही त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचं आपल्याला मुरमुरा. हे आपले मुरमुरे टाकले त्याच्यामध्ये, तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सर्वांना ते शेंगदाणे, जे लसूण, मिरची आहे ते सर्वत्र लागलं पाहिजे. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. आपलं सगळं मिक्स झालं व्यवस्थित. त्यामध्ये आता आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद. हे सर्व पदार्थ नक् एकत्र करून घ्यायचे. घरामध्ये मुरमुरा असतो, आपण हा नक्की करा चिवडा. हळद टाकली थोडीशी, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा मुरमुरा चिवडा पण तुम्ही झटपट करून प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. हा झाला आपला मुरमुरा चिवडा तयार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.